मंडळी नमस्कार. आज आपण भेट देणार आहोत मल्लिकार्जुन महादेव मंदिराला, जे महाद्वार रोडवरती आहे. ज्योतिबा रोडला आपण गेल्यानंतर जिथे स्टॉल असतात त्याच्याबरोबर डाव्या बाजूला पाहिलं की आपल्याला हे मल्लिकार्जुन महादेव मंदिर दिसतं. इथे आजूबाजूला लोक राहतात, अपार्टमेंट आहे. तर इथून पुढे गेल्यानंतर बेसमेंटला हे मंदिर आहे. थोड्याशा पायऱ्या उतरल्यानंतर आपल्याला हा गाभारा दिसू लागतो. गाभाऱ्यामध्ये लक्षणीय शांतता आणि गारवा आपल्याला अनुभवायला मिळतो. खरं तर अशा दगदगीच्या ठिकाणी इतकं सुंदर मंदिर पाहिल्यानंतर माझंही मन प्रसन्न झालं. समोरच नरसिंह प्रसन्न जिथे लिहिलं आहे तिथेच खाली नरसिंहाची मूर्ती आहे. बाहेर नंदी आहे आणि आतमध्ये काही विरगळीसुद्धा आहेत. हे शिवलिंग बघितल्यानंतर मनाला खरंच समाधान वाटलं. मंदिर बंद होतं त्यामुळे मला व्यवस्थित शूट नाही करता आलं, अधेमध्ये ब्लर झालं आहे. तर आता तुम्ही हे शिवलिंग पाहताय, हे पाहिल्यानंतर मनाला जे काही समाधान लाभलं ते अलौकिक होतं. त्यामुळे इथे पुन्हा गेलात तर हे मंदिर आवर्जून पहा. आणि व्हिडिओ आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, लाईक आणि कमेंटसुद्धा करा. धन्यवाद.